Special thank you Ramani special अंडा भुर्जी पाव मस्त अंडा काय अंड्याची अंड्याचं हे ना आमलेट बनवले आहे.
ऑमलेट
Thank you वयस. मी आता ऑफिसला निघतोय. ठीक आहे, thank you Rama Kharat. Say hi Rama.
तुम्हाला पण तुम्हाला तुमचा अंडा ऑमलेट तयार घ्या आणि निघा आता ऑफिसला लवकर.
<laughs> Okay okay, thank you thank you, bye.
डोक्याला ताप देतात. Friend, आज आपण अंडा ऑमलेट बनवणार आहेत, कारण की भाजीला यांनी काही आणलेलं नाहीये. तर आपण अंडा ऑमलेट करूया. अंडे आणलेले आहेत, तर थोडंसं आपण मीठ घेतो, थोडंसं मीठ टाकते आणि थोडीशी हळद, कारण की सकाळची घाई आहे आणि भाजी, हा सकाळची घाई आहे, मला माहिती तुम्हाला काय भाजी उरकत काय दम पडणार नाही म्हणून.
लवकर जायचं मला ऑफिसला, मला पण.
आणि थोडं मिरची पावडर टाकते.
अरे यार, सकाळ सकाळ ऑफिसला जायचं असतं रे.
आता काय करू मग, होतंय तसं करते ना. बरं आता तुम्हाला करून द्यायला
अरे होतं तसं कधी करताय, होतं तसं टाइम लाग टाइम होतो खूप.
झालं नाही ना. बरं आता असं थोडं असतंय,
पण यार आम्हाला पण सकाळ सकाळी ऑफिसला जायचं असतंय, पण ही रमा समजत नाहीये, लेट उठते, मग मला प्रॉब्लेम होतो. ठीक आहे
झाले ना आता. अंडा ऑमलेटला किती वेळ लागणार आहे? झालं, थोडं मिरची पावडर, थोडी हळद, मिरची पावडर, हळद आणि हे टाकलंय
ठीक आहे. हां, काय काय टाकणार त्याच्यामध्ये? हां हां, काय?
मीठ.
ओके, मिरची पावडर. चपात्या वगैरे झाल्या काय?
चपात्या झाल्यात ना किती वेळच्या.
चपात्या वगैरे भिजते. हां बरं, तर शुक्रिया. चपात्या वगैरे तर झाल्यात. आता अंडा पावलेट कधी भेटणार का माहिती.
थोडं मिक्स करून घेते
ओके, कसं कसं बनवलंय? चांगलं टेस्टी टेस्टी होणार काय?
होईल
ओके, असं तर नाही वॉशरूम पाहावं लागले. <laughs>
काही नाही होत,
ओके, दोन अंड्याचं बनवणार आहे. ओके ठीक आहे. अंडा रे बाबा, अंडा अंडा अंडा. हे काय, हे पण अंडेच आहेत? अरे बापरे बापा. हो, अंडे असे फोडतात काय?
तुमच्याकडे आलं फोडतात का?
नाही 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 नाही. <laughs> ओके, वाव, सुपर. अंड्याची भाजी म्हणलं तर आत्ता तोंडाला पाणी सुटायला लागलंय. तिकडे चपाती करमणार नाही ना?
नाही, स्लो गॅस आहे ना हो.
<laughs> अंड्याच्या नातामध्ये चपाती खतम.
स्लो गॅस तरी करपलीच थोडीशी.
करपले ना. अरे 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 अरे, पण मी ते ऑफिसला घेऊन जाणार नाहीये. Wow, super super super.
mix,
ते अंडे तर फुटले नाही.
हे मिक्स लवकर होत नाही ना लवकर, म्हणून त्याच्यामध्ये थोडंसं आधी थोडं पाणी टाकले, मग नंतर मिरची पावडर, थोडीशी हळद, थोडंसं मीठ आपल्या चवीपुरता, सगळं जास्त नाही करायचं.
हां, हम्म. ओके, फक्त चवीपुरतं का ते? आयला मला आवडलं पण पाहिजे चवीपुरतं.
हे बघा आता कसं, हे बघा ना आता कसं मिश्रण झालं, नाहीतर मिश्रण होत नाही.
हम्म.
हे बघा
आता पूर्ण मिश्रण झालं. Okay okay, good good, very good.
तर आपली आता
हम्म.
अंडी भुर्जी चालू होते.
हम्म. अंड्याचं मिश्रण झालेलं आहे. मला झालं लेट. ओ हो, पाऊस थांबलेला आहे आता सगळा. ठीक आहे, तो पण आता बघूया रमाचे अंडे भुर्जी केव्हा होते का.
चालू ठेवा ते.
हम्म.
तेल टाकते थोडंसं तयार.
ओके, त्यावर थोडंसं तेल. ओके.
बघा आता झणझणीत अंडा तयार होणार आहे. अंडा आमलेट.
ओ हो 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 हो. आणि ते लाल लाल काय टाकलं त्याच्यामध्ये?
मिरची पावडर आहे.
ओके,
तुम्हाला तिखट लागतंय ना, तर तिखट लागतंय म्हणून मिरची पावडर टाकायची.
येस येस, तिखट पाहिजे असते, नाही तर काय काय खाणार ते नुसतं.
बघा केवढं मोठं चपातीवाणी केलं,
हम्म.
चपातीवाणी मोठं मोठं केले.
Thank you Rama Kharat, super. जास्त तिखट पाहिजे असते मला, कारण की ऑफिसमध्ये ना हम्म, कोई नॉनव्हेजवाले बस साईडला बसतात तर माझा खूप प्रॉब्लेम होऊन जातो. <laughs> ए रमाने खूप चांगली रेसिपी बनवली रे बापा रे बापा. अंडा भाजी मग आमलेट आहे का?
अंडा भाजी नाही हो, ऑमलेट आहे ती.
Thank you thank you Rama. झालं काय?
नाही, थोडंसं तेल टाकलं,
काय टाकलं त्याच्यामध्ये आता?
तेल टाकते ना साईडला.
ओके, आता तेल टाकणार. Okay okay, good good.
थोडंसं आधी पण टाकलं होतं.
ओके, थोडंसं आधी तेल टाकलंय. खूप अंड्याची भाजी मस्त झकास. आज काय दिवस चांगला जाणार आहे मला वाटतंय.
अंडा ऑमलेट आहे.
अंडा ऑमलेट बनवला झक्कास. वाव. हम्म, हम्म, हम्म. मग घाम येतोय का रे?
घाम नाही, काहीतरी वळवळ
असं नाही, घाम पटकन पडतो त्याच्यामध्ये, पूर्ण म- मिठाचे टेन्शन नाही. <laughs>
वळवळ झाले. घाम कशाला येईल सकाळी.
मग पता चला तू म्हणजे अहो अहो मीठ टाकले हो. <laughs>
जरा बघा झालंय आता.
ओके, झालं आमलेट पाव. वा वा वा, thank you very much Rama Kharat.
लय घाई झाली होती तर तुम्हाला.
Thank you Ramani, special माझ्यासाठी आमलेट पाव पाव बनवले आहे. Thank you very much. Okay, done.
हम्म.
Thank you Rama.
मला.